सुचवायचं की शासनाकडे तुमचं म्हणणं काय मांडायचं?
शासनाने वेळेला वेळेत लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करावा, नाही तर अन्यथा जे उद्रेक जे चालू आहे हा तर आमचा असा मार्ग शांततेचाच मार्ग आहे. आम्ही काही उद्रेकाच्या याला जाणार नाही, पण वेळ पुढची वेळ कशी येईल हे आम्ही शासनाला निश्चित काही सांगू शकत नाही. पुढं वेळ आणि काळ ठरवेल. शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी आमची एक शासनाकडे विनंती आहे. आमचं आजचं आंदोलन हे शांततेच्या, आज आमचा तिसरा दिवस आहे आमरण उपोषणाचा. अगोदर आम्ही चार दिवस साखळी उपोषण केलं, त्याच्यानंतर आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आमचा आज आजही हेतू असा आहे की शासनाने आम्हाला शांततेच्या मार्गानेच आरक्षण द्यावं आणि आमचा कुठलाही हिंसक वळणाचा काही हे विचार नाही आहे.
तरी पण एक अशी एक जनभावना आहे की जे समजा मराठा समाजाचे जे नेते असतील तर ते त्यांचा जो सक्रिय सहभाग पाहिजे आरक्षण मिळण्यासाठी तो दिसत नाही.
बिलकुल, त्याविषयी आम्ही आज राजेश टोपे असतील त्यांनाही प्रश्न विचारला आम्ही की पण त्या त्यांनी तसं आज आजपासून आम्हाला जरा सक्रिय वाटायला लागले. काही ना राजीनामे दिले, जसे लक्ष्मण अण्णा पवार असतील, हेमंत पाटील असतील, तसं ह्या या राजकीय नेत्यांनी राजीनामे स्टंटबाजी करण्यापेक्षा आमचं एक असं मत आहे, यांनी एक दिवशी एक दिवशी एक अधिवेशन बोलावं आणि तिथं त्या राजभवनामध्ये एक गदारोळ घालून लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण देता येईल, कसं आरक्षण देता येईल हे राजभवनावर सत्ताधारी पक्षाला धारेवर धरलं पाहिजे. असं एक आमचा हे की शासनाने स्टंटबाजी करण्यापेक्षा की हे कसं करता निर्णयाची प्रक्रिया कशी करता येईल हे लवकरात लवकर आमच्या प्रतिनिधीने करावं.
डायरेक्ट निर्णयाची निर्णयाच्या प्रक्रियेत बैठकावर बैठका सुरू आहेत, पण अजून बी सांगितलं जातं की उद्या पुन्हा आणखीन बैठक आहे. बैठकाचं सत्र आहे याच्याबद्दल
याच्याबद्दल आता ती शासनाला आमच्या तर शंभर टक्के मागण्या, याचा परिणाम वाईट मग परत आम्ही या राजकीय लोकाला जे जे चालू आहे सत्र याच्यामध्ये गावबंदी हे याचे अजून परिणाम आमच्या अजून जसे आम्हाला पाटील आदेश देतील, आमचा तिसरा टप्पा एक तारखेच्या नंतर जाहीर करतील, त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला पुढचं सांगू की त्यांच्या बैठका कशा राहतील आणि आमचं पुढील आंदोलन कसं राहील. आम्ही एक तारखेच्या नंतर शंभर टक्के कळवू तुम्हाला.
तर ह्या भयाला विचारतो मी की त्यांना म्हणजे उपोषणाला बसलेले, ट्रीटमेंट सुरू आहे, पण मागच्या सतरा दिवस जरांगे पाटलांनी उपोषण केलं आहे आणि आज बी सहा सात दिवस झाले, तर तुम्ही जे बसलेत मी या अनुषंगाने विचारतो की उपोषण काय असतं आणि त्यांची जी तीव्रता आहे तर त्याच्याबद्दल थोडंसं तुम्ही सांगा.
जसं की आपलं आता आम्हाला पण कळलं आहे, पोटात काही नसल्याने यांनी काय होतं आहे काय नाही. आणि सरकारने पण इतके म्हणजे वेळ लावायला नाही पाहिजे. लवकरात लवकर काय ते निर्णय करून आरक्षण देऊन टाकायला पाहिजे.
आपण बघतो पाटील पाणीसुद्धा घेत नाही आणि कुठला डॉक्टरचा वैद्यकीय इलाज बी घेत नाही, त्याच्यामुळं त्याच्या काळजीबद्दल काय?
त्यांनी घ्यायला पाहिजे.
सर्वप्रथम असं म्हणणं आहे की पाटलांनी आमच्या पाणी घ्यायला पाहिजे, ट्रीटमेंट. पाटील जगले तर आरक्षण आम्ही आज न उद्या शासनाच्या छातीवर बसून आरक्षण घेणार. शासनाला आता सुट्टी देणार नाही. समाज आमचा जागृत झालेला आहे. शासनाला अशी कुठलीही हे नाही आहे. आता आमचा प्रत्येक समाज असन, प्रत्येक एक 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 मराठा असन, लाख मराठा पूर्ण जागृत झालेला आहे. त्याच्यामुळे शासनाने याची दखल घ्यावी आणि आमच्या पाटलाला विशेष विशेष अशी कळकळीची विनंती आहे की त्यांनी ट्रीटमेंट आणि उपचार चालू ठेवावे.
अ, मराठा समाजाची भावना आहे की गड पण पाहिजे आणि सिंह पण.
सिंह पण पाहिजे आम्हाला, गड पण पाहिजे आणि सिंह पण पाहिजे. पाटील जगले, आमचं नेतृत्व आम्हाला क जवळपास चाळीस ते जवळपास म्हणजे शतकापासून सांगता येईल मागील नेतृत्व असं भेटलं नव्हतं. आले अनेक नेतृत्व करणारे आले, अनेक घर भरणारे आले, कोणी त्यांचं स्वतःचं क घर भरायचं काम केलं. आम्ही इथून माग अठ्ठावन्न मोर्चे काढले, त्याच्यामध्ये आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने काही मा समन्वयक पुढं घातले, पण त्यांनी असं काही कुठे शासनाला धारेवर धरलं नव्हतं. पण असा आमचा एकच राजा आहे की जे मनोजदादा जरांगे पाटील त्यांनी आज शासनाला कुठली अपेक्षा ठेवली नाही, फक्त म मराठा समाजाला माझ्या न्याय मिळाला पाहिजे, सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. प्रमाणपत्र नोंदी नव्हत्या तर मग तुम्ही अकरा हजार आणल्या कुठून? अकरा हजार या तीस ज्या नोंदी आणल्या होत्या ह्या नोंदी कशाच्या आहेत? आम्हाला अशी कुठलीही नाही, आमची सरसकट आम्ही कुणबी जातीतलेच आहेत, आम्ही शेतकरी वर्गातलेच आहेत पूर्वीचेच, आम्हाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायलाच पाहिजे शासनाने.
आणि ते मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली की म- मराठा समाजाला आरक्षण देईन आणि पुन्हा रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत प्रयत्न करीन.
नाही, प्रयत्न तर प्रयत्न तर शंभर टक्के ते बी आपले मराठा समाजाचेच आहेत, त्यांना बी भावना कळत आहेत, पण त्यांनी लवकरात लवकर वेळ वेळ न घालता त्यांनी वेळ न घालता आमचं रक्त सा संपल्याच्या नंतर देताय की काय? मग मुख्यमंत्र्याचं रक्त नाही सांडणार, रक्त सांडतं हे समाजातल्या एक गोरगरिबाच्या लेकराचं. आमचे मनोजदादा असतील यांचं रक्त सांडतंय, रक्त आमच्या एवढ्या आत्महत्या होत्यात, ह्या होत्यात, याच्यात काही कोणी नेत्याचा मुलगा आत्महत्या नाही करत, याच्यामध्ये आमच्या एक गोरगरिबाचा मुलगा आत्महत्या करतोय.
आणि असं तर नाही झालं की एकदम सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती आज राज्याचं नेतृत्व करायला लागला म्हणून प्रस्थापिताला त्याचं काही अ, वेगळं पण वाटत नाही.
बिलकुल बिलकुल धास्ती तर त्यांना झालेलीच आहे की पुढील निर्णय काय घेतील, पण आमचे पाटील असे कुठलेही पुढचा निर्णय काही घेणार नाही. आम्हाला राजकीय वारसाची कुठलीही आवश्यकता नाही. आमची एकच मागणी आहे, आम्हाला सरसकट मराठा समाजाला फक्त कुठंतरी जागृत करायचं होतं, जागृत करण्यासाठी पाटलांनी आमचे नेतृत्व घेतलेलं आहे. आम्हाला पुढली कुठली अपेक्षा नाही आणि पाटील आमचे असा कुठलाही मोह धरून काही चालणार नाहीत, पुढं राजकीय स्वरूपाची कुठली काही भूमिका घेणार नाहीत, हे पूर्ण सकल मराठा समाजाचं म्हणणं आहे.
आणि ह्या आंदोलनातून एक गोष्ट निष्कर्ष म्हणजे अ, म्हणजे निदर्शनास आली की आज लोक पक्षभेद विसरून अ, फक्त मराठा समाज म्हणून आज आंदोलनात सहभागी झाले.
बिलकुल यायलाच पाहिजे. आपल्या आज तिसऱ्या पिढ्या आहेत, यांच्या जोडे उचलण्यामध्ये यांचाच मुलगा खासदार होतो, यांचाच मुलगा आमदार होतो, यांचाच मुलगा जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा प्रमुख पद म्हणलं तर यांच्याकडे, तालुका प्रमुख यांच्याकडे. आमचे कार्यकर्ते टाकतीचं पेट्रोल जाय अंबडला, ये इकडं, याच्यातच अख्ख्या पिढ्याने पिढ्या चाललेल्या आहे. कुठंतरी समाजाला आमच्या जागृत होणं गरजेचं होतं.
बरं, या आंदोलनातून अशी जी जागृती आली, तुम्हाला असं वाटतं की आता आरक्षण मिळालं त्याच्यानंतर परत पुन्हा अ, लोकांमध्ये जागृती येऊन काहीतरी नेत्यापासून दूर राहते आणि तरुण, असं काही वाटतं?
बिलकुल बिलकुल तरुणाई तर शंभर टक्के याच्यातून आता अभ्यास क झालेलाच आहे, तरुणाई तर केलेलं बी आणि पुढील करणार बी की नेतृत्व कसं करायचं काय हे तरुणाईला मराठा समाजाच्या शंभर टक्के जागृत झालेली आहे. नेत्याच्या मागे जातील नाही जातील पण शंभर टक्के जागृत झालेला आहे समाज आमचा, मराठा समाज जागृत झालेला आहे.
म्हणजे या आंदोलनात न घडणाऱ्या अनेक गोष्टी घडल्यात आणि त्या घडण्याच्या पाठीमागचं जे कारण असन तर ती समाजाची गरज आहे आणि म्हणून सकल मराठा समाजाचं हे आंदोलन आहे आणि एकत्र एवढा समाज आला आहे तर त्याची काहीतरी गरज आहे, तर या गरजेतून एकत्र आला आहे. तर या चॅनलच्या माध्यमातून माझीसुद्धा सरकारकडं मागणी राहील की लवकरात लवकर वेळ न घालवता मराठा समाजाला आरक्षण हे दिलंच पाहिजे.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की. अरे देत कसं नाही. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.